बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. अजित पवारांनी भुजबळांबरोबर येणं टाळलंय. राष्ट्रवादी मेळाव्याला अजित पवारांची दांडी आहे. अजित पवारांचा नाशिक दौरा हा रद्द करण्यात आलाय. अजित पवार आणि छगन भुजबळ हे एकाच व्यासपीठावर येणार होते, मात्र अजित पवारांचा नाशिक दौरा हा रद्द करण्यात आलाय. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं हा दौरा रद्द करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे राजकीय वर्तुळातून मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, छगन भुजबळांसोबत अजित पवारांनी एकत्र येणं टाळलंय. अजित पवारांचा नाशिक दौरा रद्द झालाय, काय अधिक अपडेट?
अंकिता, हा महत्त्वाचा दौरा होता कारण गेल्या अनेक दिवसांनंतर अजितदादा आणि भुजबळ हे एकत्र येणार होते, एकाच व्यासपीठावरती जे आहे ते येणार असल्याचं आपल्याला बघायला मिळणार होतं. पण मुंबईमध्ये जे आहे ते हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने अजितदादांचा हा संपूर्ण नाशिकचा दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. याच ज्या इगतपुरीच्या ज्या हेलिपॅडवरती अजितदादांचं आगमन होणार होतं, पण अचानक मुंबईमध्ये जे हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने हा संपूर्ण नाशिकचा जो दौरा आहे तो रद्द झाल्याची माहिती समीर भुजबळ यांनी दिलेली आहे. खरं तर वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन आज नाशिकमध्ये एकूणच करण्यात आलेलं होतं. खरं तर या सगळ्यांमध्ये काही जे उद्घाटनाचे कार्यक्रम होते, त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये एक मेळाव्याचं सुद्धा आयोजन जे आहे ते आज करण्यात आलेलं होतं. याच राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये अजितदादा आणि भुजबळ हे एकत्र येणार होते, त्यामुळे या संपूर्ण कार्यक्रमाकडे लक्ष लागलेलं होतं. पण तांत्रिक जे आहेत हेलिकॉप्टरच्या बिघाडामुळे हा नाशिकचा दौरा संपूर्णपणे एकूणच रद्द झालेला आहे. त्यामुळे आता फक्त भुजबळ एकटेच कार्यकर्त्यांचा मेळावा घेतील एक अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
निश्चित, मात्र ऐन वेळेवरती हा अजित पवारांचा नाशिक दौरा रद्द करण्यात आलेला आहे. या संदर्भात काही पूर्वकल्पना जे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते त्यांना देण्यात आली होती का, आणि या संदर्भात छगन भुजबळांकडून काही प्रतिक्रिया समोर आली आहे का?
अंकिता, खरं तर आत्ताच काही वेळापूर्वी हा दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. महत्त्वाचा दौरा होता कारण अजितदादा आणि भुजबळ एकाच व्यासपीठावरती येणार होते. आजच्या कार्यक्रमाकडे संपूर्ण नाशिकसह महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, कारण भुजबळ मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्याने काही दिवस नाराज होते. नाशिकमध्ये अजितदादा आल्यानंतर ते खरं तर त्यांच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी वेगवेगळे कारणं देऊन हे टाळलेले होते, पण आज हे दोन्ही नेते एकत्र येणार होते. पण ज्यात हेलिकॉप्टरच्या तांत्रिक बिघाडामुळे हा संपूर्ण दौरा जो रद्द आहे इतकंच माहिती आता देण्यात आलेली आहे. पण जे नाशिकमध्ये आयोजित कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला भुजबळ ज्यात हजेरी लावतील त्यांच्या उपस्थितीमध्ये हे कार्यक्रम पार पडतील अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आगामी काळात आणखीन एकदा अजित अजितदादांचा दौरा होईल अशाही पद्धतीची माहिती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे पुढचे जे कार्यक्रम नाशिकमधले आहेत ते सगळे कार्यक्रम भुजबळांच्या उपस्थितीत पार पडतील.
निश्चित किरण, ज्या पद्धतीने आपणही उल्लेख केला की अजित पवारांचा नाशिक दौरा हा अतिशय महत्त्वाचा होता, कारण छगन भुजबळांच्या नाराजीची चर्चा होती आणि त्यानंतर अजित पवारांचं आज छगन भुजबळांसोबत एकत्र येणं हे अतिशय राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं मानलं जात होतं. मात्र आता अजित पवारांचा हा दौरा जो रद्द करण्यात आला याचा परिणाम आता छगन भुजबळांचे जे कार्यकर्ते नाराज होते त्यांच्यावर किती प्रमाणात होऊ शकतो?
खरं तर अजितदादांच्या या सगळ्या दौऱ्याच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी नाशिकमध्ये करण्यात आलेली होती. भुजबळ समर्थकांनी सुद्धा काही बॅनर जे आहेत ते राष्ट्रवादीच्या का कार्यालयाच्या बाहेर लावलेले होते. भुजबळांना सन्मानाने हे मंत्रिमंडळामध्ये स्थान द्या अशा आशयाचे जे बॅनरबाजी आहे ते नाशिकमध्ये करण्यात आलेली होती. या सगळ्या अनुषंगाने हे दोघंही नेते जेव्हा एकत्र जे येणार होते त्यावेळेस ते आपली काय भूमिका मांडतात हे खरं तर का कार्यकर्त्यांना ऐकायचं होतं, पण अचानक तांत्रिक बिघाड जे हेलिकॉप्टरमध्ये झाल्याने हा दौरा म्हणजे रद्द झाल्याचं कारण आता देण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने नाशिकमधील सुद्धा अनेक भुजबळ समर्थक हे नाराज झालेले होते आणि आज हे मेळावा होतं आणि या मेळाव्याच्या निमित्ताने हे दोन्ही नेते एकत्र येणार होते. त्यामुळे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची मोठी गर्दी राष्ट्रवादी कार्यालयामध्ये जे होईल अशा पद्धतीचा अंदाज होता, पण अजितदादांचा जो दौरा आहे तो संपूर्णपणे आता रद्द झालेला आहे. त्यामुळे भुजबळ हे मेळावे घेतील अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. त्यामुळे ते काय भाषण करतात हेही बघणं महत्त्वाचं असेल.